गेले पंचवीस ते तीस वर्षापूर्वी अयोध्येचं आंदोलन या तालुक्यामध्ये सुरू झालं. रामलाला त्या ठिकाणी विराजमान झाला पाहिजे अशी तालुक्याच्या लोकांची भूमिका होती आणि हे आंदोलन जवळजवळ तीस पस्तीस वर्ष akole तालुक्यामध्ये चाललं. या आंदोलनाचा आता समाप्तीच्या ओर चाललं याचं मला या ठिकाणी वाटतं. रामलालाची मूर्ती बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये स्थापन होणार आहे. भव्य असं दिव्य असं त्या ठिकाणी मंदिर होणार आहे आणि गेले हे मंदिर नसून हे राष्ट्र मंदिर होणार काही असं या निमित्तानं आम्हाला सांगावंसं वाटतं. आणि चांगलं अयोध्येमध्ये रामलालाची मूर्तीचं प्रतिष्ठापन आणि राष्ट्र मंदिर निर्माण हे दोन्हीही कार्य होणार आहे आणि माझ्यासारख्याला जीवनाचं सार्थक झाल्यासारखं वाटतं.
आज akole या ठिकाणी आपलं सगळ्या हिंदुस्थानचं आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचं बावीस जानेवारी जे मंदिराचा जीर्णोद्धार होणार आहे, या जीर्णोद्धारासाठी आज त्या ठिकाणून जे काही आपल्याला अक्षदा आलेल्या आहेत त्या आपल्याला घरोघर वाटायच्या आहेत आणि सर्व भारतीयांनी सर्व याच्यानी या सर्व सर्व सणात सहभागी व्हायचं आहे. हा जो उद्देश ठेवून सर्व हिंदू संघटना, विश्व हिंदू परिषद यांच्या माध्यमातून ही एक प्रसार माध्यम सारखं आज नवीन पिढीला याच्याबद्दल माहिती व्हावी, कारण एक वन आज खऱ्या अर्थाने आपल्या राम हे आज आपल्या स्वप्नातून आज आपल्याला दिव्य दृष्टी दिसणार आहे. या सगळ्या गोष्टीचा प्रसार होण्यासाठी आज akole तालुक्यात ही मिरवणुकीचं आयोजन केलं आहे आणि ह्याच कलश पूर्ण गावागावांमध्ये जाणार आहे आणि गावागावातील नागरिकांना विनंती आहे माझी की ह्याच अशा प्रकारे आपण गावात मिरवणूक काढून प्रत्येक घरात अक्षदा रूपी वाटण्याचा कार्यक्रम करावा, जास्तीत जास्त जनतेला याच्यात सहभागी करून घ्यावं. जय श्रीराम.
जय श्रीराम. आपल्या तमाम हिंदूंचं चारशे ब्याण्णव वर्षापासूनचं जे काही स्वप्न होतं, आपल्या राष्ट्राचं दैवत प्रभू रामचंद्र यांचं जे काही मंदिर अयोध्येमध्ये होतं की जे ध्वस्त केलं गेलं, त्याची पुनर्बांधणी, पुनर्निर्माणाचं काम चारशे ब्याण्णव वर्षांच्या प्रदीर्घ लढ्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला यश आलं आणि आपण ते सुरू करतोय. हे मंदिराचं काम जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे आणि बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रामलल्लांची प्रतिष्ठापना प्रभू रामचंद्रांच्या या मंदिरामध्ये अयोध्येत होणार आहे. या प्रतिष्ठापनेचं निमंत्रण देण्यासाठी अयोध्येवरून श्रीराम मंदिर निर्माण ट्रस्ट यांनी जे काही अक्षतारूपी निमंत्रण पाठवलेलं आहे, त्या अक्षतांच्या कलशांची मिरवणूक शोभायात्रा आपण या ठिकाणी काढतो आहोत गावोगावी. आज आपल्या akole उपखंडाची या ठिकाणी ही शोभायात्रा निघते. या माध्यमातून सर्व राम भक्तांना मी आवाहन करील की या निमंत्रणाचा आपण स्वीकार करावा आणि बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या रामलल्लाच्या प्रतिष्ठापना कार्यक्रमासाठी सर्वांनी गावोगाव प्रभू रामचंद्राच्या मंदिरामध्ये आपल्या जे काही धार्मिक स्थानं असतील त्या ठिकाणी एकत्रित जमावं, हा एकत्रित कार्यक्रम आपण बघावा आणि त्या दिवशी जसं प्रभू रामचंद्रांनी रावणावर विजय प्राप्त केला आणि अयोध्येला परत आल्यानंतर दिवाळी साजरी केली, त्याचप्रमाणे प्रत्येक हिंदू कुटुंबाने, प्रत्येक हिंदू परिवाराने त्या दिवशी दिवाळी साजरी करावी. संध्याकाळच्या वेळी आपल्या घरी पाच किमान पाच दिवे लावावेत, त्याचबरोबर गोडधोड नैवेद्य करावा, सडा रांगोळी यासारखे स्वागताचे सगळे कार्यक्रम करावेत, आपल्या घरावर भगवे ध्वज उभारावेत, असं आवाहन मी विश्व हिंदू परिषदेच्या वतीने आणि तमाम हिंदू बांधव आणि भगिनींच्या वतीने आपल्याला करतो. धन्यवाद.
जय श्रीराम, जय श्रीराम.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.